आई, आई, ओ आई, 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 ओ आई, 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 ओ आई, आई, ओ आई.
अगं भंजाळलेले, एवढी का पळायला लागलीस का? काय झालंय तुला?
अहो माय, तुम्हाला ह्या तुमच्या घरात हुडकू हुडकू माझ्या पायाला गोळे आले की. अहो मग तुम्ही बाहेर गेलतात म्हण.
हा, गेलते ना.
मी बघितलं तुम्ही बाहेरून येताना.
हा.
आई, तुम्ही बाहेर गेलतात म्हण.
हो, मग गेलते की.
आई, तुम्ही त्या पिशवीमध्ये गोल गोल एवढं एवढं काय आणलंय?
सापाचे अंडे आणलेत माझ्या आजीने. सापाचे अंडे द्यायचे का तुम्हाला?
तुझ्या तर तुझ्यात सांगू का जरा तुला हा?
ए, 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 बाई, माझ्याच घरात येऊन माझ्याच नाताला काय मग रोज हात उचलतीस का तू? हा.
अहो आई, लहानपणापासून सांभाळलंय की मी ह्याला. ह्याला मी कशाला हाणू व? आणि काय र, बाहेर खेळायचं सोडून तुझं घरातच काय असतंय रे? लाड लाड हाणते. जा, जा, बाहेर खेळता जा. अहो आई, थोडस दापीचा की ह्या पोरला. मला सांगा, कुणी सापाच्या अंड्या घरात आणून ठेवील का? ठेवील का कुणी सापाच्या अंड्या घरात?
ए बाबा, अरे गप्प बसत जा की, ही बाई मला एका दिवशी हानीन तुझ्या असल्या कुटाणानं.
नाही नाही व आई, तुम्हाला मी कशी हाणीन व? मी काय तुम्हाला ईड दिसली का? अव ही हात माझे ह्या लेकराला हाणाय उचलत नाही तर तुम्हाला मी कशी हाणीन? काय आणलं होतं त्या पिशवीमध्ये?
संत्रे आणल्या होत्या, संत्र्या.
नाही नाही हो काकी, मला खेळायला पिवळी पिवळी बॉल आणले होते.
बॉल आणलेच होय खेळायला? वागा, मला दिकर एखादा बॉल. अरे माझ्या पोरला द्यायचं र. अरे त्या पोरानं मला इब इब आणून सोडलंय. रोज म्हणताय, मम्मी मला बॉल आण, मला क्रिकेट खेळायला जायचंय, मम्मी मला सचिन तेंडुलकर व्हायचंय, मम्मी मला धोनी व्हायचंय, मम्मी मला हे व्हायचंय, मम्मी मला ते व्हायचंय. दिकिरा वागा एखादा बॉल माझ्या लेकराला. लय भारी बॉल आहे तर सांगा की वाय द्या या बॉल.
अबो, ही बाय काय मला सुकान आता जगू देत नाही. काय बी आणलं आम्ही, द्या मला, ही द्या, ती द्या. 50 रुपयाचं बॉल देऊस तर एक संत्री दिलेली परवडते. I I, द्या त्या काकीला दोन संत्रे.
ए जा बाबा, दोन संत्रे आण जा.
आई, तुमचं पोरग लयच हुशार आहे बघा. मला वाटलं उगा येड आहे काय की. नाही नाही, तुमचं घर लय उबदार आहे. संत्र्या.
ओ काकी, अहो एक तुमच्या नवऱ्याला संत्री न्या आणि तुमचं पोरगं तुम्ही अर्धी अर्धी खा जा. आता तर म्हणत होतं की पोराला बॉल द्यायचे मोठे मोठे जनावर ढोरावणी वरतून आणि खायचं म्हणलं की स्वतःच खायचं. उठावा घरी.
अरे चिपट तोंड्या, इतकं इतकं नाहीच पण किती बोलतात र. मला काय गिन्यान नाही का? माझ्या नवऱ्याला द्यायची, माझ्या लेकराला द्यायची, तुला काय गरज आहे मला सांगायची होय ना? माझ्या पायाला गोळ्या आल्या म्हणून मी खाली बसले होते, देते ना वाय मी माझ्या लेकराला ह्याला. अन तू कस ह्याला उठवा, ह्याला उठवा आधी माझ्यापासलं.
ए, उठ हो तिकडं.
काहीतरी संस्कार वळण लावायचे ना माय. असलं कसलं आडमुठं लेकरू हाया, शहाण्या माणसाला धाडा धाडा काय बी बोलत आहे. आणि काय हाय व? कशाला आणलंय त्याला इकडं? आता खाते अर्धी आणि अर्धी पोरला नेते आणि ही त्यांना ठुते. जरा चांगला तरी बघून आणायच्या ना माय. निबर डग्गय माय नाकात घुसली. काय चाकू बिकून आहे का? येते का सोला सोला बरं.
खा सोडून.
आई कशा किलो दिल त्या संत्र्या?
खायचं काम करायचं.
मग कुठून आणल्या आता?
आणल्यात बाजारातून.
हो, आज शुक्रवारचा बाजार असेल का नाही व? जायचंय की मला बी बाजारात. पण म्हणलं बाजारात जाऊस तर संपून जात्या ना, एखादी खावा तुमच्या इथं, मग आणते की मी बी लय मोठ्या बाजारातून.
काय काय नाही, दरबारीलाच मागायला आलेली आहेस बाई तू.
जाऊ द्या माय आई, त्या पोरगा आल्यापासून तुम्ही बी चांगलंच बिघडलात. बाबा. जरा गोड बघून तरी आणायचं की, आंबट आणायला लागली या.
मध्ये काय चिंच भरून आणली का काय बाई तुझ्यासाठी?
तसं नाही व, लय मोठे लोक बसतात की, मग ज्याच्यापाशी चांगली हाय त्याच्यापाशी गोड चिट घेऊन यायची. अहो आमच्या ना खोकला लागतंय. आधीच तुमच्या घरी ती बिलार लेकरू आहे आपलं, ती लेकरू आहे, त्या लेकरांना जर एखादी खाल्ली मरणाचं खोकत बसन.
जावा लागला आता सापाच्या पोत्यातल्या भरून आणलेल्या तुला द्यावा लागत्याला गोड.
अहो तुमच्यासाठी सांगायला की हजार हजार रुपये घ्यायला लागले दवाखान्याला गेल्यावर, 200 रुपये नुसती फी हाया.
जायचं सरकारी दवाखान्यात, फुकट दवाखाना होतोय, 1000 रुपये काय गरज नाही द्यायची कुठं.
चला आता मी बी बाजारला गेले का नाही 5-6 किलो आणते. बरं आई कशा किलो दिल्या? काय माय म्हातारी तर बोला नाही बी गेली, कुठे एक संत्री खाल्ली नाही त्याला बसली फुगून. बरं झालं ती पोरग तरी गेलं, आता बिचाऱ्यानं मला एक सुद्धा फोड खाऊ दिली नसती. मी म्हातारी आहे म्हणून तरी जमत या.
बाई, लोक म्हणते तर चिखला मातीच्या घरात भूत शिरल्यावर उबदाऱ्या घरी येत नाही, आणि ही आई बाई तर माझ्या इटाच्या घरात शिरून मला काय उबदाऱ्या येऊ दिना गेली या.
आई चला जाते आता बाजारला, पोटभर संत्री खाल्ली बघा.
अगं बाई, ती संत्री तर काय लेकराला नवऱ्याला ठुली नाही, ती साल्ट तरी मी पदरात बांधून दे त्यांना.
अहो आई तसला काय सांगायला बघा, मला बोल नका. मी काय तुम्हाला एवढी भिकारी दिसायला लागले का हो? मी काय माझ्या नवऱ्याला लेकराला काय साल्ट नेईल का? होय व. आणि काय व तुम्हाला काय मी एवढी गर्दी दिसायला लागले का तसं खुशाल बोलायला लागलात का व? माझा तुमच्यावर लय विश्वास होता बघा, आज तुम्ही त्या विश्वासाचा घात केला घात. काय खाल्लं हो मी तुमचं खाऊन खाऊन 2 संत्र्या फक्त. बाया बाया बाया, त्या संत्रीसाठी मला किती बोलायला लागलात. ती पोरग बिन हवं तसलं बोलून गेलाय. आजपासून जर मी तुमच्या दारात आले तर मग मला तुम्ही बोला. जाते मी माझ्या घरी. आणि काय करा, द्या एखादी संत्री असली तर नेते माझ्या नवऱ्याला आणि लेकाला. मला म्हणते तूच खाऊन आलीस आणि आम्हाला नाहीच का आणली? काय करू, करावं लागतंय की नवऱ्यासाठी आणि लेकासाठी.
न्या ते साल्ट.
लयच म्हातारी दिसायली माय खडूस. साल्ट मी नाही नेणार साल्ट, राहू द्या तुमच्या साल्ट तुमच्या घरात. मी काय कामवाली दिसले का होय हो तुम्हाला? मला साल्ट न्यायला लागला. लावा एखादी बाई कामवाली आणि तिला न्यायला लावा साल्ट.
आणि मग कुठं संत्री द्यावी आता, हिथंच खाल्ली वाचा वाचा दोन दिलेल्या हात.
आई काय म्हणलात तुम्ही मला? मी वचा वचा संत्र्या खाते. अहो मी फक्त 2 संत्र्या खाल्ल्या, 2. मी माझ्या घरी म्हणजे मी माझ्या सासूच्या घरी एक दुरडीभर भाकरी आणि पातेलं भरून कालवण खाते, तरी माझ्या घरच्याला असं थोडासा जरी पता लागत नाही. या तुम्ही आता उद्या आमच्या घरी, मी दिसतंय का बघा आमच्या घरी. मी तुम्हाला, मी आता दुसऱ्या शेजारणीकडे जाणार. मी सगळं सांगते तुम्हाला. तुम्ही लय आहेत ना, एक तर माणसाला काय खाया पिया देत नाहीत आणि देतात ते देतात आणि म्हणतात वाचा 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 खाती. माय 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 माय, मी लय तुम्हाला चांगलं समजलं होतं, मला माहित नव्हतं म्हातारी असली निघत. मी म्हणलं ती पोरगच अगोदर आहे काय की, नाही नाही पोरापेक्षा एक काकण आगाव तुम्ही आहेत. जाऊन जाऊन जाईन तरी नातू कोणावर, तुमच्यावर. माय ते आजोबा बरे, ते आजोबा असते ते म्हणले असते खा माय खा, 2 संत्र्या खा आणि एक तुझ्या नवऱ्याला नी आणि एक तुझ्या लेकराला नी. अशा मला त्यांना अजून 2 संत्र्या दिलेल्या असतात. आणि काय माय म्हातारी.
जाऊ द्या माय, तुमच्या तोंडालाच नका लागणं. तुमच्यासोबत भांडू भांडू माझं डोकं लागलं दुखायला. मला माहित नव्हतं तुम्ही असले आहेत म्हणून. जाते मी, कवा सुद्धा येत नाही बघा तुमच्या घरामध्ये, चुकून सुद्धा येत नाही. आणि काय नेत नाही मी तुमचं, आणि खात बी नाही. घ्या ते तुम्हाला तुमचे साल्ट संत्र्या बिंत्र्या काय असते ते, काय सुद्धा नका मला तुमचं.
काय बाई, खाती खा येर लचांडा आणि घिर कचांडा. आई बाईला खाऊ पिऊ घालते मायाच्या कुर्तीनं, तर आई बाई मरणाची भांडून गेली माय. खाल्लं ती खाल्लं, पोट फुटूस तर खाती या रोज बी येऊन, आणि भांडून गेली आज मरणाचं. काय कमालीची गोष्ट आहे बाबा, काय खरं नाही माय. ह्यालाच म्हणते तू उपकार केला ना वाहत गेला.
नेलंय माझा माझा कचरा भरून. असं कुणाच्या घरी खावा आणि ठेवून जावा तसली नाही मी. मी लय मोठ्या मनाची हाया. मी माझं खाल्लेलं मी कुणाला उचलायला लावित नाही, मी स्वतः उचलीते या. कुणी मला ओळखलं नाही अजून. जाते आता, नाही तुमच्या घरी कवा येत.
हाय हाय माणूस की, खाल्ल्याला कचरा उचलून घेऊन गेली गडे, लाजली जरा मनाला.
माय, एका फोडीसाठी मला त्या म्हातारीचा कचरा उचलून आणावा लागला. जाऊ द्या, एवढी तरी भेटली की, नाहीतर ह्या कचऱ्यासाठी सगळी फूट ठेवून यावं लागली असती.
<laughs> No, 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 no. <laughs>